सोयाबीनच्या पिकावर आमच्या शेतकरी बापाची दिवाळी असते दिवाळी, पण आमच्या शेतकरी बापाचं दिवाळ निघालं दिवाळ.
काय आता आमचं रडणं जरी किती जरी रडलो आम्ही तरी तुमच्या कानापर्यंत येत नाही, तुमच्या डोळ्यापर्यंत दिसत नाही.
शेतकरी इकडे किती पण रडला आणि किती जरी पडला आणि फाशी जरी घेतली तर तुमच्यापर्यंत कधी अजून तुम्हाला घाम फुटलेला नाही मायबाप. तरी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्याचे पंचनामा करावं आणि शेतकऱ्याला होईल तेवढी तात्काळ मदत करावी.
तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी नाही उभे राहिले ना, अक्षरशः शेतकऱ्यांच्या आत्महत्येची लाट ही लाट. टीव्ही वाले साहेब, आमदार, खासदार, मंत्री साहेब बाहेर या आणि आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकरी बापाची अवस्था काय बघा तुम्ही साहेब. बापावरती जे आसमानी संकट कोसळले ते आसमानी संकट बघा तुम्ही साहेब. आम्ही जे उभे आहेत ना, हे समुद्राच्या पाण्यात उभे नाहीत, कुठल्या नदीच्या पात्रामध्ये आम्ही उभे नाहीत. शेतामध्ये शेतकरी बापाच्या सोयाबीनमध्ये एवढे पाणी झाले आणि महाराष्ट्रातल्या 90 नाही 99% शेतकरी बापाची अवस्था हीच झाली आज. सगळ्या शेतकरी बापाच्या सोयाबीनमध्ये असं पाणी झाले, सगळ्यांच्या कांद्याची वाट लागले, सोयाबीनची वाट लागले, सगळ्यांची अवस्था हीच झाली. सगळा शेतकरी बापावरती आसमानी संकट कोसळले. आई बाप सरकार तुम्हाला विनंती आहे, शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर तुम्ही या साहेब. मुंबईचे ज्यावेळेस ते मेट्रो ट्रेन बंद होते ना पावसामुळे, त्यावेळेस टीव्हीला हेडलाईन येते मेट्रो बंद झाली म्हणून. अरे शेतकरी बाप जो या जगाला जगवतो ना, त्या शेतकरी बापाची अवस्था आज काय झाले. समुद्राच्या पाण्यामध्ये उभे नाहीत आम्ही, नदीच्या पाण्यामध्ये उभे नाहीत, आम्ही उभे आहेत शेतामध्ये. आज या शेताची अवस्था काय झाली बघा, सगळ्या सोयाबीनमध्ये पाणी आहे, बघता तुम्ही पाठीमागे सगळे पाणी. आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातल्या, सोलापूर जिल्हा असो, आमचा बार्शी तालुका असो, सगळ्या शेतकरी बापांची अवस्था हीच झाली आहे. या सोयाबीनच्या पिकावर आमच्या शेतकरी बापाची दिवाळी असते दिवाळी, पण आमच्या शेतकरी बापाचं दिवाळ निघालं दिवाळ. या सोयाबीनच्या पिकावर आमच्या शेतकरी बापाच्या लेकरांचं शिक्षण असतं, पण सोयाबीनची अशी वाट लागली. अवस्था फक्त एका कोपऱ्यात उभं राहून नाहीये ह्या शेतकऱ्यांची अवस्था. हा व्हिडिओ फक्त कुठल्या एका कोपऱ्यातला आहे, तुम्ही बघताय सगळे या ठिकाणी शेतात पाणी पाणी झाले, सगळं सोयाबीन पाण्याखाली या ठिकाणी गेले. बघताय तुम्ही व्हिडिओ मध्ये. हा शेतकरी बापाचा शेत आहे का समुद्र आहे कळायला भाग नाही.
आजचं नाही, आत्ताचं नाही, काल जवळजवळ काल 5 वाजता झालेला पाऊस आहे आणि तेव्हापासून आज सकाळी, आज आम्ही व्हिडिओ बनवतोय सकाळी, तर आज सकाळपर्यंत पाणी दिसतंय. म्हणजे रात्रभर ह्या पिकाची अवस्था काय झाली असेल. तर सरकारला एक विनंती आहे, सरकार किंवा तुमची जी मदत आहे ती तुटपुंजीच असते, पण तुम्ही लक्ष देऊन जरा शेतकऱ्यांचा विचार करून यावेळेस जरा चांगली मदत द्यावी आणि आमची दिवाळी चांगली करावी ही विनंती आहे. आज या मुलांचे फी भरायचे आहेत आणि ह्या सोयाबीनवर फी भरायची होती, आता त्यांनी काय करायचं काय? तर परत एकदा विनंती आहे शासनाला किंवा तुम्ही हे पंचनामे करून तात्काळ मदत द्यावी ही अपेक्षा आहे. बाकी काय आता आमचं रडणं जरी किती जरी रडलो आम्ही तरी तुमच्या कानापर्यंत येत नाही, तुमच्या डोळ्यापर्यंत दिसत नाही. परत एकदा तुम्हाला आम्ही हात जोडून विनंती करतोय, हात जोडून का की बाबा आज म्हणजे आम्ही भीक मागायलो समजा असं, आम्ही हात तर जोडतोय जोडतोय, पण भीक मागायलोय समजा. आणि आम्हाला शेतकऱ्यांना मदत करा सरकार. तुमच्याकडे मदतीसाठी भरपूर काही असतंय, आम्हाला पण माहीत आहे. थोडंफार अर्थकारण आम्हाला पण कळतंय. ज्या शेतकऱ्याने अर्थकारण उभं केलेलं असतंय त्यांना कळत असतंय अर्थकारण. संपूर्ण महाराष्ट्राच्या व्यथा आहे त्या. आम्हीच बोलायलो म्हणजे फक्त आमच्या पुरत्याच व्यथा नाही त्या ह्या. आज आम्ही गुडघे इतक्या पाण्यात आहो, रात्रभर कमरेपेक्षा जास्त पाणी होतं. रात्री आम्हाला येता आलं नाही, सकाळी आलो बघितलं आणि ही अशी परिस्थिती आहे. आता काय करायचं सांगा तुम्ही, पर्याय सुचवा. नसेल तर आम्हाला आपलं सरसंकट फाशी देऊन टाका. कशाला काय झंझट मारीच नको. तुम्हाला पण ताण राहणार नाही प्रशासनाला, म्हणजे तुमचे तुम्ही भ्रष्टाचार करायला रिकामी होऊन जाचाल आणि आमचं मरण तुम्हाला दिसून जाईल आणि वारंवार तुम्हाला आम्हाला मदत मागायची वेळ येणार नाही. बघा करा, काय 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 होतंय ते करा. तुमचे प्रशासकीय अधिकारी पाठवा. दत्तामामा भरणे साहेब, तुम्ही आज कृषी मंत्री आहात. आमची दिवाळी चांगली व्हावी, चांगली म्हणजे बरी व्हावी. चांगली तर काय तुमच्यासारखी आम्ही करू शकणार नाही, पण साधारणतः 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 चांगली तरी व्हावी ही विनंती आहे.
सोयाबीनचा खर्च जो असतो ना, खर्च, तो सोयाबीनचा खर्च उत्पन्नापेक्षा अधिक किती तर आहे तुम्हाला माहीत नाही. तुम्ही कधी बांधापर्यंत आलेला नाही शेतकऱ्याच्या आजपर्यंत. आम्हाला एकरी सोयाबीन होतं 25 ते 30 हजाराचं, पण आमचा खर्च असतो 35 ते 40 हजार रुपये. आणि त्यातून जर आमचं असं डबल नुकसान म्हणायचं आणि तुम्ही जर आमच्याकडे लक्ष देत नसाल तर शेतकऱ्यांनी करायचं काय? तुम्ही शेतकऱ्याकडे आजपर्यंत लक्ष दिलं बी नाही. कृषीप्रधान देश म्हणतो आपला, पण कृषीप्रधान देश ही तुमच्या पशी आहे, फक्त आमच्यापासून आलेला नाही आजपर्यंत. हे तुमचं चुकीचं आहे सरकार, सरकार मायबाप. आता ह्याच्यावर मला फीस भरायची होती, कशी भरायची कॉलेज फीस मी? आमची दिवाळी आता 2 महिन्यावर आले, 2 महिन्यांनी दिवाळी आम्ही करायचं काय? आम्ही सोयाबीनमध्ये या 5 कट्टे सुद्धा सोयाबीन होत नाही एकरी मायबाप. 5,000 सोयाबीन नाही झालं शेतकऱ्यांना फाशी घ्यायचंच काम आहे, दुसरं काय करू शकत नाही सरकार मायबाप. तुम्ही एसीमध्ये तिथे बसता, गाड्यात हिंडता, तुम्हाला काही सुद्धा वाटत नाही. शेतकरी इकडं किती पण रडला आणि किती पण पडला आणि फाशी जरी घेतली तर तुमच्यापर्यंत कधी अजून तुम्हाला घाम फुटलेला नाही मायबाप. तरी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्याचे पंचनामा करावं आणि शेतकऱ्याला होईल तेवढी तात्काळ मदत करावी. धन्यवाद.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी खरीपाची पिकं होती, उडीद असेल, मूग असेल, मटकी असेल, चवळी असेल, ही खरीपाची पिकं काढाय आली होती. आणि नेमकं खरीपाची पिकं काढाय आली, अतिवृष्टी झाली, आल्या सगळ्या पिकांची माती झाली. आज तुम्ही बघताय सगळ्या शेतकरी बांधव सोयाबीन डॅमेज झाले. जी खरीपाची पिकं होती 3.5 महिन्यामध्ये जी पिकं येत होती त्या पिकांची वाट लागली. ही अवस्था शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झाली. आम्ही दुःख मांडायचं कुठं, आमच्या वेदना मांडायच्या कुठं आम्ही? मायबाप सरकार, आमच्या वेदना समजून घ्या तुम्ही, आमचं दुःख तुम्ही समजून घ्या. आणि जर तुम्ही आमचं दुःख नाही समजून घेतलं ना, अहो अवस्था एवढी बिकट आहे. तुम्ही बघताय त्या बीडचा व्हिडिओ, मराठवाड्यातला कसलं भयंकर अवस्था आहे. काय राहिलं हो शेतामध्ये? अहो पावसाच्या पाण्याने पिकं सोडा, माती राहील नाही शेतामध्ये, सगळी माती वाहून गेली. एवढी अवस्था बिकट झाली. आणि जर मायबाप सरकार तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी नाही उभी राहिले ना, अक्षरशः शेतकऱ्यांच्या आत्महत्येची लाट लाट मरावं लागेल शेतकरी बापांना. कारण या देशामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होतात. आज या ठिकाणी निसर्ग आमच्यासोबत नाही, निसर्गाच्या आमच्यासोबत खेळ खेळतोय. कमीत कमी सरकार तुम्ही तर आमच्यासोबत राहा.